जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादियती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पंचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरणारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मातच ओंकार जपुनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधन वेद वदोनी जननी सुखाविली तुम्हीच ना. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊ तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थागमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोणी विप्र सुखाविली तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रा दिधला हेम कुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुणी तुम्हीच ना. हीन जीवा वेद पाठी सजीव करुणी तुम्हीच ना. जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करुणी तुम्हीच ना.
भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता मध्यान्ही मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धिरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदिनमा कुष्ठी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊणी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. अगणित दिधले धान्य कापुनी शूद्र शेत गुरु तुम्हीच ना. रतनाई कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपावली दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्त्रा भोजन दिधले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्व हराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांजेसी दिदले कन्या पुत्रही तुम्हीच ना. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहुरचा सतीपिटी उठवोनी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवनराज बनवुनी उद्धिरला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवनीचा बहाना करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृष्ट ठेवूनी गुप्त स्वामी मठ तुम्हीच ना. विठामाईचा दास मुडपरी अंगीकारिली तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीननाथ गुरु तुम्हीच ना. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना.